अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर त्याआधी माझ्या सर्व ताई आणि दादांना शुभ गुरुवार. आणि आज आहे स्वामी महाराजांचा गुरुवार, आपल्या गुरूंचा गुरुवार. तर प्रत्येक स्वामी भक्तासाठी हा वार म्हणजे खूप म्हणजे खूप स्पेशल असतो, कारण या दिवशी बऱ्याचशा आपण सेवा तर दररोजच करतो, तरी पण गुरुवार म्हणलं की बऱ्याचशा कामं सेवा आपली चालूच असते, घाई गडबड सेवेची चालूच असते. आणि आता दत्तजयंतीनिमित्त बऱ्याच ताई आणि दादांच्या खूप साऱ्या सेवा चालू आहेत. खूप ताई स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत आहेत, ज्या काही सेवा घडतील त्या सेवा करत आहेत. पण काही ताईंना जॉबमुळे म्हणा, कामामुळे त्यांना कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही. बघा, सेवा कोणतीच लहान मोठी नसते. स्वामीचरित्र पारायण केलं म्हणजेच स्वामी तुम्हाला पावतील आणि दुसरी सेवा केली म्हणजे स्वामी तुम्हाला पावणार नाहीत असं काहीही नसतं. कोणतीही सेवा करा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कोणतीही सेवा करा. काहीही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी घेतलं तर तीसुद्धा खूप मोठी सेवा होते. यामुळे तुमच्याकडून काहीच सेवा होत नसेल ना तरी अजिबात काही मनाला वाईट वाटू द्यायचं नाही. जी काही तुम्हाला आणखीन खूप वेळ आहे, जी काही तुम्हाला सेवा होईल ती सेवा तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करू शकता. बघा, सेवा करण्यासाठी आपल्याला पूर्ण वर्ष पडलेलं असतं, पूर्ण वर्षभर आपण कोणतीही सेवा करतो, पण या दत्तजयंती च्या महिन्यामध्ये या सप्ताहात जितकी आपण जास्त सेवा करू त्याचं पुण्यफळ आपल्याला खूप चांगलं आणि लवकर मिळतं. कारण या महिन्यामध्ये या सप्ताहामध्ये दत्तलहरी, स्वामी लहरी खूप जागृत असतात आणि खूप ठिकाणी पारायणं, व्रतवैकल्य, खूप सारे सेवा चालू असतात. त्याच्यामुळे या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये केलेल्या सेवा ह्या खूप छान असतात. त्याच्यामुळे आपण होईल तितकं या सेवा या दत्त जयंतीपर्यंत करायच्या आहेत. नाहीतर आपण दररोजसुद्धा सेवा करतोच, दररोजसुद्धा सेवा केलेली देवापर्यंत पोहोचतच असते. पण आपण असताना दत्त जयंतीपर्यंत आपल्याकडून ही सेवा व्हावी, ती सेवा व्हावी, दत्त महाराजांच्या सेवेसाठी आपण ही सेवा करणार, ती सेवा करणार, असं प्रत्येकाचं असतं. आणखीन वेळ गेलेली नाही, आपल्याकडं खूप दिवस आहेत स्वामी सेवा करण्यासाठी. बघा, मासिक धर्मामुळे समजा विटाळ सुतक याच्यामुळे तुम्हाला सेवा करणं, एकवीस दिवसाची सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही अकरा दिवसाची सुद्धा दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करू शकतात.
तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणतीही सेवा करा, लहान असो मोठी असो कोणतीही असो, या सर्व सेवेने तुमचं सर्व संकट दूर होणार आहे. आणि आज अकरा दिवसाची दत्त महाराजांच्या जयंतीपर्यंत अकरा दिवसाची कोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, तुम्ही अकरा दिवस म्हणून अकरा दिवसच नाही, तुम्ही सात दिवसाची सुद्धा सेवा करू शकतात, तुम्ही तीन दिवसाची सुद्धा सेवा करू शकतात. वाटलंच तर फक्त दत्त जयंती दिवशी सुद्धा तुम्ही या सेवा करू शकतात. कधीही करा. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दत्त बावणी म्हणा, पठण करा. दत्त बावणी बघा, तुम्ही अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, एकावन्न वेळेस म्हणा, एकशे आठ वेळेस म्हणा, तुम्हाला जेवढ्या वेळेस होईल तेवढ्या वेळेस तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दत्त बावणीचं पठण आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पठण करू शकतात, म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करू शकतात. अकरा पारायणं तुमची होऊ शकतात किंवा सात पारायणं होऊ शकतात किंवा तीन दिवसाचं सुद्धा पारायण तुम्ही करू शकतात. स्वामीचरित्र पारायण हा खूप म्हणजे खूप आपल्या जवळचा म्हणजे हा स्वामींचा आत्माच आहे स्वामीचरित्र सारामृत पोथी. मग ही पोथी प्रत्येकाकडं असतेच. मग याच पोथीचं जर तुम्ही श्रद्धायुक्त अंतकरण भावनेने जर या पोथीचं पठण केलं तर तुमच्या जीवनातील कितीही भले मोठे संकट असो, कितीही अडचणी असो, त्या अडचणी तर दूर होणारच होणार. पण स्वामी महाराजांची साथ तुम्हाला, स्वामी महाराजांचा मायेचा हात तुम्हाला नक्की मिळणार, ती सदैव तुमच्यासोबत असतील. तर त्याच्यामुळे आवर्जून तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं अकरा पारायणं आवर्जून करा किंवा तुम्हाला जितके पारायण करणं होईल, शक्य होईल तितकं पारायण तुम्ही करू शकतात. बघा, तुम्हाला आता अकरा पारायणं, तुमची इच्छा एकवीस पारायणच करायची आहे तर तुम्ही तुम्हाला दिवसातून जेवढे वेळेस पारायण, तुम्ही एक पारायण करा, दोन किंवा तीन करा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज तीन पारायणसुद्धा, दोन पारायणसुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंतीपर्यंत एकवीस पारायणसुद्धा पूर्ण करू शकतात. त्याचबरोबर आणखीन खूप छान सेवा म्हणजे प्रत्येक संकटातून तारणारा, प्रत्येक संकटातून बाहेर काढणारा आणि योग्य तो मार्ग दाखवणारा म्हणजे आपला तारक मंत्र. प्रत्येक भक्तांसाठी आपल्या स्वामी महाराजांनी दिलेला हा तारक मंत्र, याचंसुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकतात. खूप छान असं हे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा, तुम्हाला अकरा वेळेस म्हणा किंवा एकवीस वेळेस म्हणा तारक मंत्र म्हणायचा, दोन उदबत्त्या लावायच्या, धूपदीप लावायचा आणि तारक मंत्राचं ते तीर्थ तुम्ही घरातील सर्व व्यक्तीनं प्यायचं, घरात शिंपडायचं. बघा, या तारक मंत्राच्या तीर्थाने किती छान अशी अनुभव आणि छान अशी प्रचिती तुम्हाला येते. खूप म्हणजे खूप हा तारक मंत्राचा प्रभाव, या तारक मंत्राच्या तीर्थानं तुम्हाला छान असा प्रभाव पडेल. आणि घरातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट बाधा आहे, जी काही बाहेरील बाधा आहे किंवा जे शरीराच्या ज्या व्याधी आहेत तर त्या व्याधीसुद्धा नष्ट होण्यास मदत होते, ते म्हणजे ह्या तारक मंत्राच्या तीर्थाने. तर आवर्जून तुम्ही ह्या तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. आणि तुम्हाला जर या सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही संकल्प करूनसुद्धा, संकल्प सोडूनसुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकतात. त्याचबरोबर आणखीन सर्वात सोपी आणि सर्वात छान अशी सेवा, सर्वात आवडती सेवा म्हणजे स्वामी महाराजांचं नामस्मरण. बघा, तुम्ही स्वामी महाराजांचं नाम स्मरण करू शकतात. बघा, आता ज्यावेळेस आपण अकरा माळी स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो तर काय होतं की आपलं मन इकडं तिकडं भटकत राहतं. माळ तर आपल्या हातात असते, जपमाळ तर आपल्या हातात असते, पण आपलं मन इकडे तिकडे भटकत असतं. आपल्या मनात वेगवेगळे विचार येत असतात. असं प्रत्येक जणाच्या बाबतीत होतं, माझ्यासुद्धा बाबतीत होतं. तर तुम्ही काय करायचं, माळ नसेल तरी पण तुम्ही देवघरासमोर बसा, आसन टाकून बसा, धूपदीप लावा आणि फक्त पंधरा वीस मिनिट किंवा दहा मिनिट डोळे मिटून हात जोडून स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. म्हणजे मानसपूजासुद्धा तुम्ही करू शकता. स्वामी महाराजांचं मा ना मानसपूजा करा स्वामी महाराजांची. समजा तुम्ही अक्कलकोटला गेलात, तुम्ही कोणत्या तरी केंद्रात गेलात, तुम्ही कोणत्या तरी मंदिरात गेलात, तिथे तुम्ही काय काय केलं, तुम्ही दर्शन घेतलं, फुलं घेतली, नारळ घेतली, इकडे तिकडे फिरलात, असं तुम्ही मानसपूजा करा. बघा, तुमची किती प लवकरात लवकर तुमची नामस्मरण होऊन जाईल आणि तुमचं मन इकडे तिकडंसुद्धा भटकणार नाही. अशी तुम्ही मानसपूजासुद्धा करू शकतात. नामस्मरण अशा प्रकारे सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकतात. या अकरा दिवसामध्ये ज्या काही म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा आणि जमलंच तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणसुद्धा तुम्ही करायचं आहे. बघा, तुम्ही आता आपण ह्या सेवा करतात, त्या सेवा करतात, बऱ्याच जणांना काय होतं की त्यांच्या सेवा चालू असतात, पण बऱ्याच ताईंना किंवा आपल्याला सेवा कोणती करत आहात याचा मोठेपणा अजिबात दाखवायचा नाही. आपल्या दत्त महाराजांना माहिती, स्वामी महाराजांना माहिती की आपण कोणती सेवा करत आहात, कशासाठी करत आहात, बस एवढंच. तुम्हाला कोणाला सांगायची सांगायचं नाही की मी एवढी सेवा करते, मी तेवढी सेवा करते, माझ्याकडून दररोज एवढ्या सेवा होतात, मी हे व्रत करते, ते व्रत करते. तुमची ती सेवा केलेली तिथंच व्यर्थ जाते. तुमच्यात अहंकार निर्माण होतो. त्याच्यामुळे कोणालाही तुम्ही कोणती सेवा करत आहात सांगायचं नाही. कोणी विचारलं तर हां हे सेवा करते म्हणून सांगायचं, पण मी एवढ्या सेवा करते, मी तेवढ्या सेवा करते असं मोठेपणा अजिबात कोणत्याच सेवेचा तुम्हाला सांगायचा नाही. त्या सेवेला कोणताही अर्थ राहत नाही. आपल्याला माहिती, स्वामी महाराजांना माहिती, बस एवढंच. त्याचबरोबर गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जाणारे गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय याचंसुद्धा पठण तुम्ही आवर्जून करायचं आहे. बघा, हे अध्याय गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात आणि हे जर अध्यायाचं तुम्ही मन मनाने श्रद्धायुक्त पारायण जर म्हणजे पठण जर तुम्ही या अध्यायाचं केलं तर बघा तुमच्या जीवनातील जे काही आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत, जे काही कर्जबाजारीपणा आहे, जे संकट, दारिद्र्यता, गरिबी ही सर्व काही कमी होण्यास मदत होते. खूप म्हणजे खूप प्रभावी हे गुरुचरित्रातील हे दोन ग्रंथ आहेत. याची सेपरेट छोटीशी पोथीसुद्धा तुम्हाला मिळून जाऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला जी काही सेवा होईल ती सेवा तुम्ही करू शकतात. आता बघा, आम्हाला विटाळ आहे, सुतक आहे किंवा मासिक धर्म असल्यामुळे सेवा करणं शक्य होत नाही किंवा आमच्या घरामध्ये सतत नॉनव्हेज केलं जातं, मग काय करावं? तर बघा, सर्वात साधी आणि सोपी सेवा, तुम्ही नामस्मरणाची सेवा करा. उठता बसता काहीही काम करता तुम्ही स्वयंपाक करू शक स्वयंपाक करताना तुम्ही नामस्मरण घेऊ शकतात. बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण घेता तर त्यावेळेस तो महाप्रसाद होतो. चालताना घेतला नामस्मरण तर ती पदयात्रा होते आणि तुम्ही कधीही नामस्मरण घेऊ शकतात, त्याला काहीही अटी नियमची गरज नाही. तुम्हाला जर ही कोणती सेवा शक्य होत नसेल तर साधी आणि सोपी उठता बसता कधीही सतत तुमच्या मुखामध्ये स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं नामस्मरण घ्यायचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री किंवा श्री स्वामी समर्थ या नामाचं नामस्मरण करा. त्याचबरोबर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल किंवा नसाल तरी पण तुम्हाला या सेवा चालू असताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि परान्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरु दत्त जयंतीपर्यंत अकरा दिवस या सेवा आवर्जून करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.